काय याराना.
याद करेगी दुनिया मेरी जिंदगी सवारी मुझको.
अरे सवारी पडली ना गणप्या.
ए संजय, अरे मी पडलो ना.
अरे मी तरी कुठे उभा आहे, मी सुद्धा पडलोय. आपली दोस्तीच अशी आहे भो.
ए संजय, अरे मला लय लागलेलं आहे.
अरे मला तर पुढून लागलेलं आहे.
<laughs> शोलेची दोस्ती आपली तुटायची नाही का?
नाही, तुटून कशी देऊ जमन आपल्याला.
संजय थांब, मला टोपी घेऊ दे. हे बघ, पोटात लई काळे वरडायला लागलेले आहेत. घरी जाऊन आहे ना जेवण करू.
हा, अरे गणप्या, अरे हिला हँडलच नाही मोडला का काय हो?
चल. मोडले चायला जाऊन तिकडे लय भूक लागली संजय.
हा,
चल बरं घरी जाऊन तुकडे तरी तोडू. हा
आयला मला बी तसंच वाटतंय. मला बी आहे ना कावळेच वाढायला लागलेत.
चल चल चल.
हॅलो शांता, अगं आमचे आले का ग तिकडं?
नाही ग, ते नाही आले इकडं. मीच तुला फोन करणार होते की आमचे हे तिकडं आलेत का म्हणून.
गेले असतील अगं दोघं जण दारू ढोसायला. मी तर आज आहे ना जेवायलाच नसते देत, फक्त भाकऱ्या तापून ठेवल्यात.
मी पण फक्त भाजीच करून ठेवली, बसू दे आज त्यांना उपाशी. मी आहे ना कुलूप लावून रानात चालले, तू पण ये तिकडं.
हा हा मी पण येते, बसा म्हणा बोंबलत.
हॅला, आमच्या घराला लॉकडाऊन. कुठं गेले का ना आमचे गृहमंत्री? अय मिने दारुगड, गणपतराव आलेत. गणपतराव दारुगड, मिने भदडे दारुगड. अरे भूक लागली, दरवाजा सोडी ना मी तुझ्या आईला तुझ्या. अयो मिने भूक लागली. कुलूप कुलूप लावून गेली माझ्या घराला. चायला नवऱ्याची काळजीच नाही ला. आम्हाला एक बायको करून दिली बापानी, कदरच नाही नवऱ्याची. अरे मिने भूक लागली. ए चावी ठेवली का इथं? I I I I, चावी नसती ना भदडे तो हा कार्यक्रमच होता आज. कुलूप बी तो म्हणे झालं निबार धोंड. चाईलायचे भूक लागली मला एक तर. अयो इने नुसत्या भाकरी करून ठेवल्यात. आता मी काय करू? भाकरीच केलं खाऊ काय? संजयला फोन लावतो.
हॅलो, हा संजय, अरे अम्मिनी नुसत्या भाकरी करून ठेवल्यात रे, काय खाऊ, मला लय भूक लागली. तो इकडं काय मेनू आहे? <laughs> काय नुसती भाजी केली तो बायकोनी? मग तर लय भारी काम झालं. मी येतो इकडून, तू ये तिकडून, दोघं बसून निवांत जेवत. हा, मी येतो भाकरी घेऊन. तू का? हा तू चपात्या केल्या. आता संजयच्या बायकोनी काय केलंय काय माहिती. संजय, आपल्या बायकानी उपाशी मारायचा विचार केला काय आपल्याला?
हा, मला बी तसंच वाटायला लागलं. त्यांना आहे ना आग्या फोकानी अशा पिंढऱ्या मारल्या पाहिजे त्यांच्या आईला.
पण संजय, यालाच म्हणतेत खरी दोस्ती.
हा,
या घास दोघांनी वाटून खाऊ बस.
तुझी चपाती न माझं कालवण.
येस,
रस्त्यावर बसावं लागेल.
बस बस बाबा बस. काय करतो आता? धर चपाती.
चपाती लय कडक केली रे बहिणीने, उघडी ठेवली होती. चंकी, अरे इकडे ये ना, इकडे ये.
गणपतराव संजयराव
अरे दोन घास खाऊन जा ना, दोन. हा हा.
काय?
बघू.
हो गणपतराव, मोबाईल आणा इकडं.
फोडून टाकेन, फेकून दे ना अजून मग.
अरे तुम्ही काय चेष्टा लावली माझी अशी?
अरे तू कोण आहे? आमचा मित्र आहे ना, मग दोन घास खा.
हा.
बस बस बस.
अहो पण रस्त्यावर कुठे इथं?
फेकून दे ना मोबाईल.
अहो नाही नाही, जेवतो जेवतो, मोबाईलला काय करू नका.
चल बस.
मला माहिती आहे तुझा मोबाईल मध्ये किती जीव आहे. अरे आम्हाला माहिती आहे ना, त्या मोबाईल मध्ये प्रियाचे फोटो मेसेज असते.
चपाती घे घे.
हा, खातोय ना ते मोबाईल दे.
हो खेचूनच दगडाने खा.
नाही, मित्र आहे ते आपला.
धर ये खा याच्यात बुडून.
हा खातो.
गणप्या, कोण आलंय रे पुढं?
ओ बाई, येता का जेवायला? या.
अहो असं भरलेलं ताट डावलून जाऊ नये, दोन दोन घास खा.
हा ना, आम्ही बघुलेत जेवतोय, त्याच्यावर जाऊ नका बर का बाई. 50 एकरचा बाग आहे ती, मी 50 एकरचा.
आणि ते ह्या डोंगरावर त्या डोंगरावर ज्या 50 पवन चक्क्या आहेत ना, फायनान्स केलं आपण त्यांना, फायनान्स.
आणि बरं का बाई, तुम्ही टेन्शन घेऊ नका. तुमच्या ना आयुष्यभराची खाण्यापिण्याची व्यवस्था मी सोय करतो. पैशाला कमी नाही आपल्याकडे, गावतवानी पैसा आपल्याकडे, गावतवानी. हा.
तुमचा डोला बसवला तुमचा, घरात खायला दाना नाही, मी बागायतदार हाय बाई तुम्ही.
आणि बघ हे आमचं फायनान्स वालं, घरात रुपड्या नाही आणि चाललंय पवनचक्की फायनान्स करायला. काढ ग चप्पल, आज यांचा बेतच बघू.
का हो चमक्या भाऊजी, तुम्ही पण लागले का ह्यांच्या नादी?
हो नाही हो वहिनी, त्यांनी माझा मोबाईल घेतला होता ना, म्हणून त्यांच्यासोबत जाऊन बसलो होतो.
काय करावं आणि काय नाही, यांच्या दारू पायी ना नुसतं नको नको करून टाकले.
एवढंच ना, अहो माझ्याकडे जालीम उपाय आहे. माझ्या ओळखीचे एक डॉक्टर आहेत, ते आहेत ना लगेच दारू सोडून टाकतात. आपण त्यांच्याकडे घेऊन जाऊ ना यांना.
तुम्ही पण चला ना मग आमच्या सोबत.
हा चल ग, आजच घेऊन जाऊ त्यांना.
माझ्याकडं असं जालीम औषध आहे ना, 101% दारू सुटेल.
संज्या, लय झाली मावशी दिसतो यांच्याकडं.
हा हा ना, डॉक्टरांकडे लयच जालीम औषध दिसतंय, पण डॉक्टर असे लय औषधं पचवलेत आम्ही.
हा,
बघा डॉक्टर, बोलायला तरी लाज वाटते का?
अहो असू द्या, एकदा इंजेक्शन यांनी घेतलं आणि परत जर हे दारू पेले ते डायरेक्ट वर.
डायरेक्ट वर चायला. संज्या, आपल्याला मारायला आणलं काही नाही.
अय बायानो, अरे नवरे मारायला निघाले काय तुम्ही?
मिने, मला खरं खरं सांग, आम्हाला इथं आणायचा सल्ला तुला दिला कोणी? चंक्यान दिला ना?
संख्या ही जर खरं असलं ना, प्रियान तुझ्यामध्ये असा खोटा घाली ना निघणारच नाही.
अहो माझा काही दोष नाही, मला काही माहीतच नव्हतं. वहिनी म्हणले म्हणून मी त्यांना इथं घेऊन आलो.
ते जागरण आहे का रे, बेल भंडारा घ्यायला आला फोकाट.
नाही नाही तसं काही नाही वहिनी, मला जर काही येतो मी.
निघ आयच्या दशमी गावाचा ऋषी कपूर.
हा.
ओ आता काही जरी झालं ना तरी तुम्हाला दोघांना हालता येणार नाही इथून.
हा, इंजेक्शन घेतल्याशिवाय अजिबात हालायचं नाही.
हा
गणप्या, यांनी लय नाद लावला इंजेक्शनचा, घेऊन टाकू एक एक इंजेक्शन.
घेऊन टाकू, <laughs> त्याला काय होतं. बरं मिने, शांत वहिनी तुम्ही जा बाहेर, आम्ही घेतो इंजेक्शन. हा जा जा जा.
थांबा ना जरा. डॉक्टर लय जमवा जमव करून पैसे आणले, दारू मात्र सुटली पाहिजे हा यांची.
अगं आता आणलंय तर सुटन ना, जा तुम्ही बाहेर, तर तुमच्या पुढे घेऊ का इंजेक्शन?
बाई देवच पावला, हे तयार झाले इंजेक्शन घ्यायला. हा चल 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 चल.
डॉक्टर आता तुम्ही बघतच राहा, आम्ही दोघं आहेत ना तुमच्या तोंडाला कसा फेस आणतो. आम्ही आहे ना तुमचं नाव गाव पत्ता सगळी कुंडली तयार करून आलेलो आहे.
कसं आहे डॉक्टर, तुम्हाला एक सुंदर बायको आहे, तुम्हाला दोन मुलं आहेत, सुखी संसार चालू आहे तुमचा.
त्याचा इथं काय संबंध?
संबंध कसा नाही म्हणता येणार डॉक्टर. आता तुमचा जर एवढा सुखी संसार चालू आहे, तुमची बायको एवढी सुंदर आहे, तरी तुम्ही बाहेर लफडं करता म्हणलं तुमच्या संसाराचा इस्कूट होईल ना.
ओ काही काय बोलता तुम्ही?
डॉक्टर, तुमच्या दवाखान्यात एक नर्स आहे, तिचं नाव साधना आहे, आणि साधना करता करता तुम्ही तिला एक फ्लॅट घेऊन दिला आहे.
आणि दर आठवड्यातून एकदा तुम्ही तिच्या फ्लॅटवर जात असता व्हिजिटला. हा
आणि हे सगळं तुमच्या बायकोला कळणार. मग बायको तर तुमच्यात भांडणं होणार, बायको तुमची आत्महत्या करणार आणि तुमची रवानगी सीधा येरवडा.
आणि मग तुमचे पोरं म्हणणार माय फादर is criminal.
हो, असं नका करू, माझ्या सुखी संसारात आग नका लावू.
अहो डॉक्टर, येऊ तर नुसतं तुम्हाला आम्ही ट्रेलर दाखविलाय. खरंच असं घडलं तर मग काय होईल विचार करा जरा.
तुम्ही म्हणता ना तसं करू बघा, असं काय करू नका.
आ गए ऊंट पहाड के नीचे.
चला डॉक्टर, काढा 500-500 रुपये. आणि हा ते इंजेक्शनचे पैसे विसरून जायचे बरं का. आणि आणखी एक महत्त्वाची गोष्ट, आमच्या बायकांनी बाहेर जर विचारलं इंजेक्शन दिलेत का तर दिले म्हणून सांगायचं, समजलं काय? चला काढा 500-500 रुपये. असे पेशंट तुम्हाला भेटायच नाही.
हा, पण चर्चा करू नका याची अजिबात कुठंच.
काय नाही, विषयच नाही.
हा, तुम्हाला दोघाला मी 500-500 देतो, दोघाला 500-500 देतो, पण चर्चा करायची नाही.
आमच्या इतके विश्वासू माणसं कुठे सापडणार नाही.
हा.
बाई माझा कोंबडा कोणी मारी याला न, बाई माझा कोंबडा कोणी मारी याला,
कोणी मारी याला न बाईयाचा कोंबडा, कोणी मारी याला पुढं वय,
माझ्या कोंबऱ्याची नळी न माझ्या कोंबऱ्याची नळी.
काय झालं ओरडायला?
कोणी मारी याला न याचा कोंब.
बाई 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 बाई, तुम्ही परत पिऊन आला काय? सकाळीच त्या डॉक्टरच्या मड्यावर पैसे घालून आले आणि तुम्ही परत पिऊन आला. त्या इंजेक्शनाने तुम्हाला काही झालं म्हणजे?
चायला त्या इंजेक्शनचे, त्या इंजेक्शनने आम्ही मरतो होय. उलट आमच्या डोसनी डॉक्टर मेला नाही म्हणजे बरं होईन.
म्हणजे तुम्हीच काहीतरी घोळ घातलाय. मी किती आनंदात होते तुमची दारू सुटली म्हणून, जेवायला कोंबडा पण केला होता.
म्हणजे वहिनी तुम्ही खरंच कोंबडा केलं जेवायला?
अरे बायको माझी ती.
तुझीच आहे भाऊ, तुझीच आहे. वा वा वहिनी, भाभी तुम खुशियों का खजाना, दिखताना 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 दिखताना
मुर्दा बसवला तुमचा. एक तर दारू पिऊन आलाय आणि माया पुढे नाचता वय.
दिखताना दिखताना.
हॅलो मिनी, अगं हे दोघं परत पिऊन आले. अगं कसलं काय इंजेक्शन, मला तर काय फरक नाही दिसत. मला तर वाटतं ह्या दोघांनीच काहीतरी घोळ घातलाय. तू ये बरं घरी, आपण बोलू.
काय झालं शांतताई?
काय सांगू मीना, तुझ्या नवऱ्यानं आणि माझ्या नवऱ्यानं मिळून काहीतरी घोळ केलाय.
अरे देवा, आपल्या आईबापांनी आपल्याच पदरात काय हिरे बांधलेत काय माहिती, आपलंच नशीब खोटं.
मीना, मला तर वाटते ह्यांनी काहीतरी घोळ केला आणि डॉक्टरांना गंडवलं आणि इंजेक्शनच घेतलं नसणार आहे.
हा, मला पण तसंच वाटतंय ताई, पैसा परी पैसा गेला आणि सुधारणा तर काही नाही.
वहिनीला काय झालं? काय झालं वहिनी, कमरोड तोंड पाडून बसल्यात?
मग लावा डीजे, बसते नाचत.
अहो मी तर चांगलं विचारतोय तुम्हाला.
जाऊन विचारा तुमच्या मित्रांना.
अहो तुम्ही कशाला त्रास करून घेता वहिनी, तुम्हाला काही गरज लागली ना तर मी आहे ना.
ओ मी हाय म्हणणारे, तुमचं काय लोणचं घालायचं काय मला?
ओ वहिनी तुम्ही गैरसमज करून घेऊ नका ना, काय झालं ते तरी सांगा.
आता काय सांगायचं भाऊजी, तुम्हाला तर सगळं माहिती आहे. यांच्या दारुनी ना आम्हाला नको नकोसं केलंय.
एवढंच ना, आपल्याकडे उपाय ना त्याच्यावर.
काय उपाय सांगता? सकाळीच डॉक्टराकडे नेलं होतं आणि त्यांना पण गंडवलं.
अहो वहिनी माझ्या ओळखीचे एक बाबा आहेत, त्यांनी लय पॅनर नीट केलेत, त्यासमोर यांची काय ताकद आहे?
मला तर काहीच आशा दिसत नाही यांची दारू सुटल म्हणून.
अहो वहिनी मी काय म्हणतो, हा शेवटचा पर्याय करून तर बघू ना आपण. हां पण मी काय म्हणतो, ते आपल्यासोबत येतील का?
तुम्ही उद्या कुठे जायचं तेवढं सांगा फक्त, बाकी आमचं आम्ही बघू. अहो आलात तुम्ही? असं बिनधास्त या ना घरात. आपल्याच घरात कोणी घाबरते वे?
काहीतरी चुकतंय बर का, अशी अपेक्षा नव्हती असं बोलून म्हणून. आमचा तोफखाना आज थंडगार कस काय झालाय? चिमटा घेऊन बघतो, सपान बी नाही, सपान बी नाही पडलं.
आहो इथे या ना, असं बसा की जवळ.
अयो काहीतरी मी दुसरीकडे झालो का काय, घोळ आहे काहीतरी इथं.
आहो बसा ना इथे.
आयला मला पक्की खात्री झाली आता मी दुसरीकडे कुठंतरी आलोय, कोणाच्या कोठीवर आलो काय? पळा गणपतराव.
आहो या इकडे.
अयो.
असं काय करताय आज? वेगळा ब्रँड घेतला की काय? अहो तुम्हालाच बोलते. आणि काय हो, दिवसभर नुसते फिरत राहता, जेवत नाही काय नाही, डबा तरी घेऊन जात जा ना.
हायला काय ऐकतोय मी, हिच्या डोक्यावर परिणाम झाला का काय?
बरं ते जाऊ द्या, चला ना दोन घास खाऊन घ्या, मग मस्त गप्पा मारू.
अयो संजय राव दुसऱ्याच्या घरात आले का काय? आपल्या बायकोकडून तर इतका सत्कार व्हायचा नाही, दुसऱ्याच्याच घरात आलेत, लय हानतेन. चला.
अहो कुठं चालला? चला ना.
गणप्या, तू इकडे कस काय?
आता बायको रात्री एवढी प्रेमाने बोलली म्हणलं यावंच लागत बाबा.
आईला तरी मी म्हणलं माझी बायको इतकी गुलू गुलू कस काय बोलत होती. शांतीने मला आणलं ना इकडे.
आपल्याला इकडे आणण्याचा डाव आता काय हो?
आईला मला तसंच वाटत आहे राव.
बोल बालका.
बाबा, या दोन भक्तांना आणले तुमच्याकडे दारू सोडवायला.
अरे डॉक्टर, दारू सोडवायला आणलं.
आणि या त्यांच्या बायका आहेत.
वा, छान, सुंदर. तुम्ही यांची दारू सोडायऐवजी तुम्ही यांनाच का सोडून देत नाही?
नाही बाबा, आम्हाला फक्त यांची दारू सोडायची.
पडताळून पाहणं हे आमचं काम आहे.
शंक्या, आयला बाबांना आमच्यापेक्षा आमच्या बायकातच लय इंटरेस्ट दिसतोय रे.
भक्तांनो, या असं पुढे या. बालका सराई ताकताव सराई. कधीपासून दारू प्यायला लागले तुम्ही?
तसं काय आठवत नाही बरं का. आपलं 6 महिन्यापासून, आपलं 6 महिनेच होतो ना, ते ग्राईप वॉटर पाहिजेत ना, तेव्हापासूनच प्यायला लागलं.
म्हणजे बरंच जुनं दुखणं आहे की.
हा.
फक्त न काळजी करू नका.
संख्या काय व्हायला लागली याला?
बाबा आहेत बाबा.
सराई डॉक्टर, रोज दारू सोड. काय काळजी करू नका तुम्ही. देवता ना महा, तुमची दारू सोडणार, नक्की सोडणार.
आमची दारू तुम्ही कमून सोडणार? तुम्ही थोडीच पितात.
चांगलं नाही दारू पिणं, चांगलं नाही. वर्ष पिरणी मी. अरे दारू चांगली गोष्ट नाही. दारू पिल्यानंतर काय होतं माहिती आहे ना? लिव्हर खराब होतं, लिव्हर शेता बाट्या होतो का नाही? दारू पिणं चांगलं नाही. तुमची दारू सोडणार. देवताय ना मग ही सुटणार तुमची. आज तुम्ही दारू पिणार नाही. आजपासून दारू. जा माग बसा.
या.
काय काळजी करू नका. तुमची दारू आजपासून सुटली समजा.
अयो.
काही काळजी करू नका, ते दारू सुटणार. कधी आपण दिल रे. हा हे घ्या भक्तांनो, आणि हा अंगारा. उद्या सकाळी यांची आंघोळ झाल्यानंतर एक ग्लास मध्ये अंगारा टाकून द्या.
मग काय होईल बाबा?
मग काय होईल? जर का हे परत दारू पेले, भस्म होईल यांचा भस्म.
अयो डायरेक्ट भस्म.
भस्म? अरे भाऊ, बाबांचा अंगार एवढा चमत्कार आहे ना की भस्म.
बाबा ओ बाबा, शरण आलो तुम्हाला, परत नाही दारू प्यायचो.
पाहिलं का वहिनी, आल्यावर असा इरादा पक्का.
बाबा पण आमची एक आठ आहे.
आठ?
हा एवढी जाट आहे.
आठ काय?
हे बघा, आम्हाला साक्षात्कार दिला तुम्ही, आमची एवढी दारू सोडली, तुम्हाला आमचा अल्पपहार घ्यावा लागेल.
मी फक्त फलाहार घेतो.
बाबा तुम्ही ऐका ना, आता आम्हाला एवढं दारू
हा बोला ना.
दर्शन.
सुटणार आहे तर थोडं अल्कोहोल आहार घेऊन आपण थोडा.
अल्को आहार, अल्को
हा नवीन आहे, नवीन आहे.
हा नाही नाही, हो फळांचेच असत, फळांचेच असत.
नवीन आहे का? रंगीत असेल ना?
हो
जो
रंगीत.
रंगीत फळं असते ते.
ते ते खायचंच नाही अजिबात. हा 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 हो, त्यातच असतं सगळं.
हा फळाहार पण असेल ना रंगीत?
हा
हा
चला ना मग त्या तिकडं जाऊ.
नाही नाही नाही, आम्ही करतो मॅनेज ते, तुम्ही नका टेन्शन घेऊ.
हा
मी ना शांत वहिनी, तुम्ही हो पुढं, बाबांना आम्ही जरा फळं खाऊ घालतो.
हा
हा नंतर येतो मग. हा हा बसा बाबा बसा, फलाहार करू आपण मस्त छान. होय टेन्शन नाही घ्यायचं.
हा अल्कोहोल आहार आला.
आले
अरे हे काय करू राहिले तुम्ही?
नाही नाही कुछ नाही.
अरे तुम्ही अल्पोपहार म्हटले ना, हे फळ.
अहो बाबा, हेच आहे अल्कोहोल आहार. काय आहे, आता तुम्ही दिलेल्या अंगाऱ्याने उद्यापासून आमची दारू सुटून जाणार आहे. मग आजच्या दिवस आम्हाला दोघांना शिपशिप घ्यावं द्या.
तुम्हाला सांगतो बाबा, आयुष्यात लई एकटा पडलो होतो मी, काही सुचत नव्हतं, तेव्हा ह्या दारूने मला आधार दिला. आता उद्यापासून ती नाही बंद होणार, मी बेवारस होणार, पोरका होणार.
अरे पण का असं का?
काय सांगायचं तुम्हाला
अहो बाबा, आमच्या बायका बायका नाही, आमच्या माग लागलेली पिढा आहे, पिढा साडेसाती.
अरे पण असं काय दुःख आहे तुम्हाला?
अहो बाबा, काय सांगायचं तुम्हाला, रोज संध्याकाळी नुसती किचकिच किचकिच किचकिच.
ही दारू मी पोटात घेत नव्हतो का आज?
मग
ही दारू आहे ना दारू, ही माझे सगळे दुःख तिच्या पोटात घ्यायची, माहितीये का बाबा?
खरे रे दादा, खरे. मग खरं मला समदुःखी भेटले रे तुम्ही. अरे मी सुद्धा माझ्या बायकोला कंटाळून बाबा झालोय. आज मी पिणार, अख्खी पिणार.
अहो बाबा, ह्या बायका असतेतच अशा, उगाच लोक दारू नाही पित.
खरे दादा, खरंय तुझं.
बाबा आता त्रास करून घ्यायचं नाही इथून पुढं.
अजिबात अजिबात.
आम्ही रोज संध्याकाळी तुम्हाला घेऊन बसणार, टेन्शन घ्यायचं नाही. संजय बोल.
फोड ना, फोड रे फोड.
ए गणप्या, बाबा बिल देते ना रे?
हा हा
अरे देतो मी बिल देतो, माझी भर जास्त भर.
बाबाजी भर.